ज्या पद्धतीने आज सरांनी आपल्याला स्पष्टीकरण दिलं, आज दोन महत्वाचे दिवस, एक म्हणजे सर्वात मोठा दिवस म्हणून याचं आज एकवीस जून याचं वर्णन आपण केलं जाते आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस. आंतरराष्ट्रीय योग दिवस हा अकरावा आहे. साधारणपणे योग हा शब्द आपण जेव्हा ऐकतो तेव्हा जगामध्ये कुठेही योग आणि भारत देश त्यांचा संबंध जुळला जातो. योग दिवसाचं महत्व हे भारताला आजच नाही आहे, तर सुमारे पाच हजार वर्षापासून योगाचं महत्व आपल्या देशातील लोकांना आहे. आणि हे योगाचं असलेलं ज्ञान, ज्ञानाचा हा उगम हा भारत म्हणजे आपला देश, आपल्या देशातून झालेला आहे, याचा अभिमान आपल्या सर्वांना असायला पाहिजे. आणि हा अभिमान किंवा ह्याचं नॉलेज पिढी पिढी दर पिढी पुढे पुढे वृद्धिंगत होण्यासाठीच आणि या योगाच्या महत्वाची जाणीव आपल्यामध्ये वृद्धिंगत होण्यासाठीच हा आंतरराष्ट्रीय योग दिन फक्त देशाच्या पातळीवर नव्हे तर जगाच्या पातळीवर होण्यासाठी आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सर यांनी हा केला आहे. आणि म्हणूनच दोन हजार चौदा मध्ये जेव्हा संयुक्त संघ यांची महासभा झाली तेव्हा जवळपास एकशे पंच्याण्णव देशामधून योग दिवस साजरा करण्याची चर्चा तिथे झाली आणि योग दिवस साजरा करावा याचे आवाहन आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी केले. आता या आव्हानांचा विचार संयुक्त संघाने केला. तदनंतर डिसेंबर महिन्यामध्ये दोन हजार चौदा साली या योग दिवसाची मान्यता संयुक्त संघाने दिली आणि मग लगेचच पुढच्या वर्षी एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला. हा संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. आता आंतरराष्ट्रीय योग दिवस हा जो साजरा आपण करतो तर त्याचं कारण काय, त्याला एकवीस जून तारीखच का निवडली? तर जसं आपण सुरुवातीला सांगितलं की उत्तर गोलार्धामध्ये सर्वात मोठा दिवस आपल्या पृथ्वीवरचा हा आहे, ज्या वेळेला सूर्यप्रकाश हा जास्तीत जास्त कालावधीसाठी आपल्या पृथ्वीला मिळत असतो. सूर्यप्रकाशाचं महत्व मी वेगळं सांगायला नको.
सूर्यप्रकाशातूनच जी ऊर्जा आपल्याला प्राप्त होत असते, प्रकाश ऊर्जा असो, उष्णता ऊर्जा असो, ही जी पृथ्वीवर येत असते त्यावरच आपलं जीवनमान हे उंचवत असते. जीवनमान हे विखुरलं जात असते, विस्तारत असते. कारण आपल्याला माहिती आहे, वनस्पती, स्पेशली हिरव्या वनस्पती प्रकाश संश्लेषण या क्रियेद्वारे अन्न निर्मिती करतात आणि त्यासाठी सूर्यप्रकाशाची गरज असते. आणि ही ऊर्जा निर्मिती म्हणजे जास्तीत जास्त प्रकाश, जास्तीत जास्त ऊर्जा या दिवशी आपल्या पृथ्वीला मिळत असते. याचंच औचित्य साधून हा सर्वात मोठा दिवस असलेला एकवीस जून म्हणून आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून निवडला गेला. यामध्ये जागतिक आंतरराष्ट्रीय दिवस निवडण्याचं कारण आणि याचा महत्व हे असं आहे की ज्याच्यामधून योग या संज्ञेचा प्रसार व्हावा, प्रचार व्हावा म्हणून हे दिन, म्हणून हे दिवस आपण साजरे करत असतो. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, देशामध्ये किंवा जगामध्ये याचा प्रसार व्यवस्थितरित्या होण्यासाठी आपल्याला हे निर्देश केले जाते प्रत्येक देशाने की जागतिक हा योग दिवस साजरा करा आणि त्याचं महत्वही तेवढंच आहे. आता दोन हजार पंचवीस उजाडलेला आहे, म्हणजे जवळपास तो अकरावा वर्ष आहे आपलं. तर दोन हजार पंधरा पासून ते दोन हजार आता पंचवीस पर्यंत हे प्रत्येक वर्षी जो आंतरराष्ट्रीय दिवस जो साजरा केला जातो त्याच्यामध्ये एक थीम निवडली जाते आणि त्याचप्रमाणे या वर्षाची एक थीम दिलेली आहे, yoga for earth for health. Earth म्हणजे एक पृथ्वी आहे ही, आणि या पृथ्वीवरचं जे काही आरोग्य आहे ते प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्याशी कनेक्टेड आहे. म्हणजेच आपल्याला प्रत्येकाला योग म्हणजे काय हे समजून घेऊन त्या पद्धतीने काही विशिष्ट अशी वयानुरूप योगासनं शिकली पाहिजेत. मी शिकली पाहिजे तसा उल्लेख करतो, कारण योगासने नुसतं वाचून, थेरॉटिकली वाचून किंवा प्रत्यक्ष ऑनलाईन कुठेतरी बघून शिकली जाऊ शकत नाहीत. कारण योगासनं म्हटली म्हणजे त्याच्यावर श्वासाचं नियंत्रण हे फार महत्वाचं असते. जिममध्ये जाऊन व्यायाम करणं हा वेगळा भाग असतो आणि योगासनं करणं हा एक वेगळा भाग आहे. जिममध्ये जाऊन जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करत असतात तेव्हा तुम्ही शारीरिक ताकद वाढवत असतात, तुमचे मसल्स तुम्ही डेव्हलप करत असतात किंवा तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त असलेला फॅट्स तुम्ही कमी करत असतात. म्हणजे जे जाड आहेत ते स्लिम होण्याचा प्रयत्न करतात, जे स्लिम आहेत ते मजबूत होण्याचा प्रयत्न करतात, पण मसल्सद्वारे, स्नायूंद्वारे.
जिमचं वैशिष्ट्य ते आहे, पण योगासनामधून फक्त स्नायूंनाच बळकटी मिळते असं नाही, तर आपल्याला मानसिक आणि बौद्धिक विकासाला सुद्धा चालना मिळते. म्हणजे शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास या त्रयींचा विकास जो होतो हा फक्त योगासनाने होऊ शकतो. आणि तुम्ही जर योगासनं पाहिली तर तुम्हाला लक्षात येईल ही सहज सोपी आहेत आणि शक्यतो योगासनं करण्याची जी वेळ आहे, योग्य वेळ आहे, ही सूर्योदयाच्या वेळेला असते. लक्षात घ्या, ज्या वेळेला सूर्योदय होत असतो तेव्हा पृथ्वीवर येणारी ती सूर्याची कोवळी किरण आपल्या पृथ्वीपर्यंत जेव्हा पोचत असतात त्याच्यामध्ये आपल्याला तर माहितीच आहे डी व्हिटॅमिन असते. ते डी व्हिटॅमिन सुद्धा आपल्या शरीराला बळकटी देण्याचं काम करत असतात, आपले हाडं मजबूत करत असतात. आणि त्याचबरोबर योगासनाची जर जोड दिली तर त्या स्नायूंना, त्या शरीराला लवचिकता सुद्धा मिळते. श्वासाचं नियंत्रण व्यवस्थित ठेवलं तर तुमचा मेंदू आणि तुमचं शरीर एक कनेक्टेड होतात. विज्ञानामध्ये आपण शिकतोयच की आपल्या संपूर्ण शरीराच्या कार्यावर नियंत्रण करणं कोण करते तर आपला मेंदू करत असतो. Brain is very important for our total life. कारण मेंदूचं नियंत्रण जर जरा जरी सुटलं तर शरीराच्या कृती बिघडतील आणि शरीराच्या कृती बिघडल्या तर मात्र तुम्ही तुमची जी लाईफ जगतायत त्यामुळे अडथळे निर्माण होऊ शकतात. ज्या वेळेला योगासनं किंवा योग हा शब्द येतो तेव्हा भारतामध्ये सुमारे पाच हजार वर्षापूर्वी ऋषी पतंजली नावाचे जे होते त्यांनी योगसूत्र लिहिलेले पुस्तक आहे. त्याच्यामध्ये भरपूर अशी योगासनं दिलेली आहेत, योगसूत्राची माहिती दिलेली आहे, योगाचे प्रकार दिलेले आहेत आणि त्यातून आपल्याला योगासनाचं किंवा योगाचं महत्त्व समजते. आजच्या आधुनिक काळामध्ये आपण जे सोशल मीडियाचा वापर करतोय, स्मार्टफोनचा वापर करतोय, टॅबलेटचा वापर करतोय, लॅपटॉपचा वापर करतोय, डिजिटलायझेशन आपण केलेलं आहे, पण त्याचे धोके काय निर्माण झाले आहेत आपल्याला? आपल्या शरीराच्या छोट्या छोट्या स्नायूंचे आजार निर्माण झाले, आजार म्हणण्यापेक्षा विकार निर्माण झालेले आहेत. काही काहींना मानेचा त्रास होतोय, काही काहींना कमरेचा त्रास होतोय, काही बसल्या ठिकाणी कंटिन्यू राहिल्यामुळे गाठी निर्माण होत आहेत. येते लक्षात? म्हणजे ब्लॉकेज, ब्लड ब्लॉकेज सुद्धा निर्माण होत आहेत. एका जागेवर तुम्ही स्थिर जास्तीत जास्त राहिले, हालचाली केल्या नाहीत तर होणारे सर्व आजार तुमच्या शरीराला ग्रासत चाललेले आहेत. हे कोणामुळे होत आहे? तर तुमचा अतिरेकी वापर सोशल मीडियाचा, स्मार्टफोनचा असो किंवा टीव्हीचा असो, त्याचा होतोय. आपलं फास्ट फूड खाणं ते सुद्धा त्यासाठी बाधक ठरत आहे. मग हे सर्वांना आपलं जे डाएट आहे, आपलं जे एंटरटेनमेंट आहे आणि आपल्या शरीराच्या हालचाली आहेत यांना जर बॅलन्स ठेवायचं असेल तर मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक यांचा त्रयीचा योग जुळणं गरजेचं असते आणि तो योग योगासनातून घडणार आहे. योग्यरित्या तुम्ही व्यवस्थितरित्या जर योगासनाचे प्रकार शिकलात तर नक्कीच योग साधनेमध्ये तुम्ही प्रवीण होणार आणि तुमची लाईफ जी आता बालवयामध्ये आहे, शालेय वयामध्ये आहे, ते तुमची तुम्ही कुमारावस्थेमध्ये जातील, पौगंडावस्थेमधून पुढे पुढे तुम्ही प्रौढावस्थेमध्ये जातील, तिथपर्यंत तुम्ही दीर्घायुष्य राहू शकता. दीर्घायुष्य हा शब्द जेव्हा वापरतो मी तेव्हा एकवीस जूनचा पुन्हा एकदा उल्लेख करतोय. सर्वात मोठा दिवस आणि योगातूनच दीर्घायुष्य व्हावं हा संबंध सुद्धा तिकडे जोडलेला आहे. म्हणजेच तुम्ही जर दररोज एक दहा मिनिटं योगासनं केली योग्य रीतीने, श्वासावर नियंत्रण ठेवून, योग्य अभ्यास करून, तर नक्कीच तुम्ही दीर्घायुष्य व्हाल. म्हणजे आता जे मृत्यूचं वय हे जवळपास पन्नास, साठ, चाळीस, हृदयविकाराचे झटके येतात, काही गोष्टी मानसिकरित्या संतुलन बिघडते, असे जे विकार होतात ते टाळले जातील आणि तुम्ही दीर्घायुष्य व्हाल. म्हणजे जवळपास जास्तीत जास्त ऐंशी वर्ष, नव्वद वर्ष, शंभर वर्षापर्यंत तुम्ही जगणार. पण ते सुद्धा कशा पद्धतीने जगणार? निरोगी जगणार, योग्य रीतीने जगणार. त्याचं कारण असं, शरीराबरोबर तुम्ही मानसिक सुद्धा संतुलन केलं आहे. येतं लक्षात? तर हा जो अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे, तर या दिवशी तुम्ही स्वतःला एक प्रतिज्ञा घेतली पाहिजे, स्वतःच्या मनाला एक निश्चय घेतला पाहिजे की उद्यापासून सकाळी उठल्यानंतर आपण योगासनाची पहिली स्टेप जी आहे ती ध्यान धरणा. ध्यान धरणा म्हणजे काय, मेडिटेशन म्हणजे काय, तर नुसतं डोळे मिटून झोपायचं असं नाहीये. तर विशिष्ट अशा एक विशिष्ट स्थान निश्चित करा घरातलं किंवा घराबाहेरचं, आणि त्या स्थानावरच, एका स्थानावरच तुम्ही व्यवस्थितरित्या स्वच्छ कपडे घालून, जे तुम्हाला त्रासदायक ठरणार नाही असे मोकळे कपडे घालून विशिष्ट ठिकाणी ताट बसायचं आहे आणि बसून तुम्ही आजूबाजूच्या आवाजापेक्षा शांततेचं ठिकाण कसं असेल ते निवडण्याचा प्रयत्न करा आणि तिथून ऍटलीस्ट सुरुवातीला दोन मिनिटं का होईना कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न करा. कॉन्सन्ट्रेट प्रयत्न करताना तुम्हाला खूप वेळा अनेक विचार येतील, असंख्य विचार येतील, ते विचारांना येऊ द्या, रोखू नका. जेवढं तुम्ही ना रोखणार ना, थांबवणार विचार, तेवढे ते तेच तेच विचार तुम्हाला पुन्हा पुन्हा येणार. हा नियम आहे. मग थांबवू नका, येऊ द्या. पण आल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा तुम्ही तुमच्या मेंदूला बजावा, आपण इकडे ध्यान धारणा करणार, ध्यान धरतोय आपण, मेडिटेशन करतोय, कॉन्सन्ट्रेशन करतोय, मन आपलं शांत ठेवण्याचा प्रयत्न करतोय. असं प्रयत्न हळूहळू करत करत गेलात तर ही योगासनाची पहिली जी स्टेप आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ माइंड, ही जर तुम्ही साधली तर त्याचा उपयोग पूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता योगासनं आणि तुम्ही जे शालेय वयोगटातील मुलं यांचा संबंध काय? तसा तर संबंध प्रत्येकाशी आहे, पण तुमचा संबंध काय आहे?
तर ज्या वेळेला तुमची कॉन्सन्ट्रेशन पॉवर ही जास्त होणार आहे, त्या त्या वेळेला तुम्ही जो काही अभ्यास करत असतील, तो विषय कोणताही असो, मराठीपासून गणित, विज्ञान, हिंदी, इंग्रजी किंवा इतर विषय जर पकडले तर त्या कोणत्याही विषयामध्ये तुम्ही तुमचं मन एकाग्र करू शकाल. आणि एकदा का मन एकाग्र केलं तुम्ही तर तो विषय समजणं सुद्धा सोपं जाईल. आजच्या जगामध्ये स्वयं अध्ययन म्हणजे हे N E P, new policy education जी आलेली आहे, त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये असं सांगितलेलं आहे की सेल्फ स्टडी म्हणजे स्वयं अध्ययनाचं महत्व समजावलेलं आहे. स्वयं अध्ययन करण्यासाठी तुमचं मन एका जागेवर स्थिर असायला पाहिजे आणि ते जर मन एका जागेवर स्थिर आणायचं असेल तर मात्र तुम्हाला मन एकाग्र करावं लागेल आणि त्यासाठी योग साधना ही त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच हा अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस हा खऱ्या अर्थाने कधी साजरा होईल तर आपण प्रत्येकाने सकाळी उठून योगासनं सुरुवात करायला पाहिजे. ठीक आहे, तर हे एवढं बोलून मी माझं जे काही मनोगत आहे, योगाची माहिती आहे ती संपवतो. Thank you.